Samaj TVच्या सर्व प्रेक्षकांना सविनय जय भीम. आज आपल्या चॅनलवर Sujatatai Ohaal आदर्श अशा केंद्रीय शिक्षिका आपल्याशी मुक्त असा संवाद साधणार आहेत. त्यांचं आपल्या samaj tv चॅनलवर हार्दिक असं स्वागत. जय भीम ताई.
जय भीम सर.
सुजाताताई, आपण धम्म चळवळीत कधीपासून आला आहात?
मला धम्म चळवळीमध्ये येऊन आता 25 वर्ष झालेले आहेत आणि या 25 वर्षामध्ये मी जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रभर फिरून धम्माचा प्रचार प्रसार केलेला आहे. संस्थेच्या वतीने जी शिबिरं लागतात, उपासिका शिबिरं, ते खेडेपाड्यात जाऊन मी त्या धम्माचा प्रचार प्रसार करून महिलांमध्ये जनजागृती केलेली आहे. महिलांना जेव्हा अंधश्रद्धेचा विषय शिकवला, त्यांनी आपल्या घरातील देव आणि जे काय असेल त्यांच्याकडे ज्या कवड्याच्या माळा होत्या, वेताच्या छड्या होत्या, त्या सगळ्या माझ्या हवाली केल्या आणि मी त्या विसर्जित केलेल्या आहेत. म्हणजे एवढी जनजागृती माझ्याकडून महिलांमध्ये झालेली आहे. हेच माझं कार्य आहे 25 वर्षाचं.
आपल्या विचार प्रबोधनाने स्त्रिया भारित होऊन अगदी अंधश्रद्धा बाजूला टाकून ते धम्माकडे वळत आहेत आणि आपलं कार्य त्या पद्धतीने चालू आहे. ह्या धम्म प्रसारामध्ये आपल्याला काही अडचणी येतात का घरामधून आणि समाजामधून?
या प्रश्नाचं उत्तर तर खरोखर घरामधून अडचणी येत होत्या. केंद्रीय शिक्षिका बनण्यासाठी मी जेव्हा उत्स्फूर्तपणे तयार झाले होते तर मिस्टरांचा त्याला सपोर्टच नव्हता, पण मी त्याच्यावर मात केली. मी चांगलं काम करत आहे, तुम्ही मला आडकाठी करू नका. जसं सावित्रीमाई फुलेंनी महात्मा फुलेंना साथ दिली तसं तुम्ही मला साथ द्या, म्हणजे मला समाजासाठी काहीतरी करता येईल, हा माझा एक मानस होता. आणि अशा परिस्थितीत मी केंद्रीय शिक्षिका व्हायला गेले आणि केंद्रीय शिक्षिका होऊन मी समाजामध्ये 25 वर्ष हे काम केलेलं आहे.
स्त्री स्वातंत्र्याची सुरुवात आपल्या घरातून झाल्यामुळं आपल्याला कार्याला गती आलेली आहे. आजची बौद्ध स्त्री कशी आहे, तिच्यामध्ये धम्माचं काही योगदान आहे का?
खरं तर 100% महिला धम्मासाठी योगदान देऊ शकत नाही. जसं मी सांगितलं, मला आडकाठी होती, तसे अनेक महिलांचे, काहींचे नवरे दारुडे असतात आणि मग जेव्हा आम्ही धम्मकार्य करायला बाहेर पडतो, रात्री बेरात्री आम्ही घरी येतो, मग ते नवरे संशयसुद्धा घेतात की एवढ्या रात्रीचं तुमचं धम्मकार्य असतं का? पण त्याच्यावर पण महिला मात करतात. आणि खरंच या महिलांचं खूप कौतुक केलं पाहिजे की रात्री अपरात्रीसुद्धा त्या धम्मप्रचारामध्ये तत्पर आहेत आणि सक्रिय आहेत. म्हणून महिलांना जर आपण संधी दिली तर त्या संधीचं त्या नक्कीच सोनं करतात.
आणि मला वाटतं आत्ताचा जो काळ आहे या काळामध्ये महिलांना तर स्त्री स्वातंत्र्य आहे, पण हे फक्त कागदावर आहे. जेव्हा आम्ही घराच्या बाहेर पडतो तेव्हा आम्हाला बाहेर पण अडचणी येतात, त्या अडचणींवर पण आम्ही मात करतो. म्हणजे एवढं स्त्रीला दुय्यम स्थान आजही आहे. बाबासाहेबांनी आमच्यासाठी खूप काही केलं, हिंदू कोड बिल लिहिलं, पण त्या हिंदू कोड बिलाला मान्यता नव्हती. बाबासाहेबांनी राजीनामा दिला होता मंत्रिपदाचा, पण आजही आम्ही फक्त कागदावरच बघतो की स्त्रियांना 50% आरक्षण सवलत आहे. तर याचा कुठंतरी विचार होऊन महिलांना त्यांच्या सत्तेचा वाटा दिला पाहिजे, हेच मी सांगेन आजच्या दिवशी.
खूप छान. ताई, आदरणीय महाउपासिका ममता सागर मीराताई म्हणतात, जिच्या हाती धम्माची दोरी ती जगाला उद्धारी. मग धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी स्त्रियांच्यामध्ये आपण काय परिवर्तन अपेक्षित इच्छितो?
महाउपासिका ममता सागर मीराताईजी आंबेडकर यांचं तर आम्ही खूप खूप आभार मानलं पाहिजे, कारण जेव्हा त्या सत्तेत आल्या, म्हणजे त्यांच्या हातात जेव्हा ही धुरा आली संस्थेची, तर त्यांनी महिलांचा जास्त विचार केला आणि महिलांना केंद्रीय शिक्षिका बनवल्या. त्याच्या आधी केंद्रीय शिक्षिका नव्हत्या. आणि मग त्यांनी जेव्हा आम्हाला केंद्रीय शिक्षिका बनवल्या, खेडोपाडी त्यांनी आमच्यावर एवढा विश्वास टाकला की ह्या महिला ज्या आहेत या काहीतरी करतील, जिच्या हाती धम्माची शिदोरी ती सर्व जगाला उद्धारी, ही त्यांचीच म्हण आहे आणि ती म्हण आम्ही आज सत्यात उतरत आहोत. आणि त्यांनी 46 वर्ष तब्बल एक स्त्री असून अध्यक्षपद भूषवलेलं आहे. आजपर्यंत कुठली स्त्री एवढी टिकलेली नाहीये, पण ज्या मीराताई त्यांनी खरंच बाबासाहेब आंबेडकरांचं नाव रोशन केलेलं आहे आणि आमच्यासारख्या गृहिणींना, सर्वसामान्य महिलांना त्यांनी आजच्या या स्टेजपर्यंत आणून सोडलेलं आहे की आम्ही धम्माचा प्रचार प्रसार खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. हे त्यांचं स्वप्न आम्ही साकार करून दाखवत आहोत.
आपल्याला 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा दिली आणि त्यावेळेस ते म्हटले होते की मी सारा भारत बौद्धमय करील. पण सारा भारत बौद्धमय करण्यामध्ये नारी शक्तीची काय सहभाग असेल?
खरं तर बाबासाहेबांनी भारत बौद्धमय केव्हाच केलेला आहे. आमच्या हातात फक्त एवढंच दिलं की तुम्ही याचा धम्माचा प्रचार प्रसार करा. हा गाडा मी इथपर्यंत आणलेला आहे, हा गाडा तुम्ही मागे जाऊ देऊ नका, हा गाडा तुम्ही पुढे नेत राहा. आणि म्हणून स्त्री शक्ती आज जी आहे ती घर सांभाळून, ऑफिस सांभाळून धम्माच्या कार्यात ती स्वतःला गुंतवून घेत आहे. आणि स्त्री जेवढा धम्माचा प्रचार प्रसार करते, कारण 10 दिवस घर सोडून राहणं आणि घरातले लहान मुलं असतील, आजारी माणसं असतील, यांची पर्वा न करता, कारण बाबासाहेबांनी आणि रमाईनी सुद्धा हेच केलं. त्यांनी समाजासाठी आपली मुलं आपल्या मांडीवर मरत होती, रमाई फक्त त्या साहेबांना सांगत होती, साहेब आपला रमेश गेला, साहेब आपली इंदू गेली, साहेब आपला राजरत्न गेला, गंगाधर गेला. आणि साहेब पण तिकडनं तिला धीर देत होते. आणि अशा परिस्थितीत रमाई सांगते, साहेब ज्या हा नवकोटी समाज तुम्हाला बाबा आणि मला आई म्हणतो, यांच्यासाठी काहीतरी करा. आपल्या मुलांचं झालं गेलं, आता ती नाही आहेत या जगामध्ये, पण जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. हे रमाईचं वाक्य काळीज चिरून जातं आणि खरंच बाबासाहेबांचं मन हेलावलं आणि या 9 कोटी समाजासाठी त्यांनी आपला जीवाची बाजी लावली आणि आपल्याला आज इथपर्यंत आणून सोडलेला. ही बाबासाहेबांची पुण्याई कधीही विसरण्यासारखी नाही.
रमाई जशा झटल्या, बाबासाहेब झाले, तुमचे आमचे बाबा झाले, नव्हे तर संविधानाचे कर्ते होऊन सम्राट अशोकानंतर या देशाला पुन्हा धम्म देते करते झालेले आहेत. धम्मचक्र परिवर्तन गतिमान केलेलं आहे आणि ह्या गतिमान धम्मचक्र परिवर्तनामध्ये आपण एक मोठं काम पुणे जिल्ह्यात करीत आहात. केंद्रीय शिक्षक या नात्याने महाराष्ट्रात जातात. आपल्या या धम्म कार्याला समाज टीव्हीच्या माध्यमातून हार्दिक अशा शुभेच्छा. जय हिंद.
धन्यवाद सर. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.